मंडळी, याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही अनेक प्रश्न विचारलेत की पंधरा वर्ष जुनी गाडी आहे आमची, मग आर सी बुक नाही आहे आणि अशा वेळेला मला प्लेट मिळेल का, H S R P number plate मिळेल का? आणि अनेकांचे असे प्रश्न होते की सर, आमची गाडी दुसऱ्याच्या नावावरती आहे, तर मग H S R P number plate मला मिळेल का? काहींचा असा प्रश्न होता की सर, आता आमच्याकडे आर सी बुकच नाही तर H S R P number plate मिळेल का? काहींचा प्रश्न होता की सर, आमच्या गाडीची नंबर प्लेटच मोडलेली आहे एच एस आर पी, आता नवीन कशी मिळेल, त्याच्यासाठी काय प्रोसेस आहे का की नवीनच काढावी लागेल काय नेमकं? असे अनेक प्रश्न या एच एस आर पीच्या गोंधळामध्ये प्रत्येकाच्या डोक्यात आहेत आणि या सगळ्या गोंधळावरती उत्तर द्यायला आम्ही बसलेलो आहोत. त्यामुळे नमस्कार, मी मिलिंद गवस सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या सगळ्यांच्या लाडक्या milind educational guru या चॅनलवरती. तुमच्याच मनातले शेकडो प्रश्न आणि त्यांची उत्तरं आपण समजून घेऊया. सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या प्रत्येकाची घरात एक गाडी असते की जी जुनी आहे, दहा वर्ष पंधरा वर्ष होऊन गेलेली आहे आणि आता त्याचं H S R P number plate काढणं जरा चॅलेंजिंग वाटतंय. मग काय करायचं आहे? तर सगळ्यात पहिल्यांदा सांगतो की पंधरा वर्ष जुनी जर गाडी असेल, ऐका नीट ऐका ज्यांनी ज्यांनी प्रश्न विचारला आहे, तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्या त्या गाडीच्या संदर्भात आर सी वैध आहे का हे तपासून घ्यायचं आहे. म्हणजे त्यांची आर सी जर एक्सपायर झाली असेल तर त्याच्यासाठी आपल्याला आर टी ओकडून फिटनेस सर्टिफिकेट घ्यावं लागणार आहे. ते नेमकं कसं घ्यायचं आहे, काय करायचं आहे, आता आर टी ओमध्ये जाऊन फिटनेस टेस्ट आपल्याला द्यावी लागणार आहे. मग तिथे गेल्यानंतर बाईकचा तुमच्या ब्रेक चांगला आहे का, लाईट चांगली आहे का, हॉर्न व्यवस्थित वाजतो आहे का, त्याचं उत्तर व्यवस्थित त्याची पी ओ सी रिलेटेड जे व्यवस्थित होतं आहे का, तर हे सगळं बघितलं जाईल आणि तपासल्यानंतर तुम्हाला आर सी पहिल्यांदा रिन्यू करून दिली जाईल. मग आता स्मार्ट कार्ड असतं, पूर्वी पूर्वी आर सी बुक असायचं, हे तुम्हाला रिन्यू करून पहिलं घ्यायचं आहे. दुसरा टप्पा असणार आहे की याच्यानंतर मग तुम्हाला एच एस आर पीचं रजिस्ट्रेशन करणार करता येणार आहे. तुम्हाला रजिस्ट्रेशन करताना माहिती तुम्हाला काय करायचं आहे, आता तुमची गाडीची डिटेलसुद्धा इथे दाखवले जाणार आहेत. ते गाडीचा नंबर टाकलात, गाडीचा इंजिन नंबर, नम चासिस नंबर, या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे व्यवस्थित भरलात की तुम्हाला मग फिटमेंट सेंटरची फिटमेंट डेट मिळाल्यानंतर तुम्हाला अपॉइंटमेंट मिळाल्यानंतर तुम्हाला पुन्हा तुमच्या गाडीवरती जुनी जर गाडी असली तर तुम्हाला आर सी रिन्यू केल्यामुळे तुम्हाला तिथे नवीन H S R P number plate लावून मिळेल बिंदास. पहिल्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं आहे, बरोबर. आता एक महत्त्वाचा प्रश्न अनेकांकडून तुम्हाला विचारला जातोय मला की सर, की माझ्याकडे गाडी आहे पण दुसऱ्याच्या नावावरती आहे, गाडी आहे माझ्याकडे, मी गाडी चालवतो आहे, त्यांनी मला दिली आहे, आमचे व्यवहार झालं असेल आतमधल्या आत, मग गाडी ही अद्यापही ती माझ्या नावावर नाही आहे, दुसऱ्याच्या नावावरती आहे आणि H S R P number plate घ्यायची असेल तर आता काय करायचं, डॉक्युमेंटेशन कसं करावं, समजलं का? हा प्रश्न आहे. याचा उत्तरसुद्धा सोपा आहे. तुम्हाला सुद्धा खाली मी लिंक देऊन ठेवतो डिस्क्रिप्शनमध्ये, तिथे जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एच एस आर पीसाठी जसं रेग्युलर सगळे करताय त्या तशा पद्धतीने नोंदणी करायची आहे. फक्त नाव जिथं टाकण्याचं सेगमेंट असणार आहे तिथं ज्याच्या नावावरती आहे त्याचंच नाव इथे टाकावं लागेल, हे पहिलं लक्षात घ्या. त्यानंतर गाडीचा नंबर असेल, चेसिस नंबर असेल, इंजिन नंबर असेल, कॅपचा जो काही कोड असेल तो तसा टाका.
रजिस्ट्रेशन करायचं, डेट मिळेल फिट फिटमेंट सेंटरची, अपॉइंटमेंटची, तिथे जाऊया तुम्ही. तिथे गेल्यानंतर काय होणार, तिथे महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे तिथे विचारलं जातं की तुमचीच गाडी असेल तर तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा काही तुमचं डॉक्युमेंट विचारलं जातं. मग अशा वेळेला समजा मी आहे, मी अशा गा समजा पात्र ती माझ्या मित्राची गाडी आहे समजा असं, आणि त्या ठिकाणी त्यांच्या नावाने ते प्लेट आलेली असेल तर तिथे तुम्हाला देतील का? नाही देणार. आता अशा परिस्थितीत काय करायचं आहे, तर समजा सर्व्हिस बा दुसऱ्या नावाची गाडी असेल तर मला त्यांच्याकडे एक लेटर लिहून घ्यावं, परमिशन लेटर, की या व्यक्तीकडे तुम्ही फिटमेंट सेंटरला आल्यानंतर तुम्ही देऊ शकता. अशा संदर्भात सगळ्या संदर्भात ती एक सर्टिफिकेट तुम्ही दाखवलं की अशा अशा पद्धतीचं द्यायला काय हरकत नाही एक लेटरचं, तर तुम्हाला लगेच ती गाडीची नंबर प्लेट तुम फिटमेंट करून तुम्हाला मिळेल. त्यामुळे सुद्धा असं काही अडचण येणार नाही. फक्त काही जे काही ऑथेंटिक डेटा भरा, हे सगळ्यात महत्त्वाचं गव्हर्नमेंट सांगते, हे लक्ष देऊन गोष्ट करा, निश्चितपणे तुम्हाला नवीन नंबर प्लेट मिळून जाईल. तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की की तुमच्याकडे गाडी आहे, साधारण दोन हजार एकोणीस वीस नंतर तुम्ही गाडी घेतली आहे, तुमची H S R P number प्लेटवाली गाडी होली आली होती, बरोबर, H S R P number plate आधीच आलेली होती तुमच्याकडे, बरोबर. अशा काळामध्ये ती मोडली, तुटली आहे, काही जणांची हरवली आहे, काही जणांची चोरली, काही झालं असेल तर अशा सगळ्या कारणामध्ये काय करायचं आहे, नवीन H S R P number plate मिळेल काय? तर निश्चितच त्यांनासुद्धा सगळ्यांनासुद्धा नवीन H S R P number plate मिळू शकते. जरी मोडली असली तरी तुम्हाला इथे खाली मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या लिंकवरती जायचं आहे, डिटेल्स भरायचे आहेत. किंवा दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या गाडीची जी कुठली कंपनी असेल सिलेक्ट करायची आहे, मारुती असेल, टाटा असेल, महिंद्रा असेल, जी कुठची असेल ती निवडायची आहे आपल्याला. तिथे काय गेल्यानंतर आपल्याला एच एस आर पी पोर्टलवरती अप्लाय करायचं आहे, जसं आपण रेग्युलर अप्लाय करतो तिथे, आणि तिथे अप्लाय केल्यानंतर पुन्हा डिटेल्स जशी H S chassis number details टाकायचे आहेत आणि सगळं झाल्यानंतर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं सिलेक्ट करायचे आहेत ऑप्शन, त्याच्यामध्ये तुमचं डॅमेज किंवा ब्रोकन किंवा लॉस याच पद्धतीचं एक ऑप्शन असणार आहे. एकतर तुमची प्लेट मोडलेली आहे, ब्रोकन झालेली आहे किंवा लॉस झालेली आहे, अशा संदर्भातचा ऑप्शन असणार आहे, तो सिलेक्ट करायचा आहे. आणि मग त्यानंतर तिथे डिटेल्स भरल्यानंतर तुम्हाला जे काही असेल फिटमेंट सेंटर परत तारीख भेटेल, तारखेला जायचं आहे, पुन्हा तिथून बसून घ्यायचे आहे. कुठून आता बसून घ्यायचं हे सगळे प्रकार बंद झाले आहेत. त्यामुळे ज्या वेळेला फिटमेंट सेंटरची तारीख मिळेल त्या दिवशी जाऊन तिथे तुम्ही बसवू शकता. आता आणखीन जणांचा काही जणांचा प्रश्न होता की आर सी बुक सर नाही आहे, काय करायचं आहे काय नाही करायचं आहे, इंजिन नंबर, चेसिस नंबर या रिलेटेड मी ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे, त्याला बघितलं बघा तुम्ही हा व्हिडिओ, तुम्हाला लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन मी, ही बघून घ्या. आणि त्याच्यावरती तुम्हाला आर सी बुक नसेल, इंजिन नंबर कुठे असतो, चेसिस नंबर कुठे असतो हे आणि कुठून मिळेल तुम्हाला जरी तुम्ही शोधला नाही तर, कॉन्टॅक्ट नंबर कसा भरायचा आहे याची सविस्तर माहिती ती दिलेली आहे मी या व्हिडिओमध्ये.
आता तुमचे जेवढे प्रश्न होते ते प्रश्न समजून घेऊन त्याची उत्तर देण्याचा एक छोटासा प्रामाणिक प्रयत्न आम्ही करतो आहे. तुम्हाला याचा हे प्रयत्न योग्य वाटत असेल तर एकच विनंती असणार आहे तुम्हाला मित्रांनो, सपोर्ट करा मला, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, अजिबात विसरू नका. तुम्ही ताकद द्या आम्हाला, आम्हाला तुमच्या मनातले प्रश्न सोडवण्याचा आणखीन हुरूप येईल आणि चांगले चांगले व्हिडिओज, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येतच राहू. विशेष म्हणजे तुम्हाला पुन्हा एकदा प्रश्न विचारता आहे शेवटी, H S R P number plate लावणं हा जो प्रकार सरकारनं चालू केला आहे याबद्दलचं तुमचं मत काय आहे? हे सगळं करून घेत असताना त्रास होतोय का? होत असेल तर होय म्हणून कमेंटमध्ये टाका. मित्रांनो, सरकारचा नेमकं यामध्ये काय हेतू आहे हे तुम्ही कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. काय बाकी काय तुम्ही तुम्ही प्लेट बसवून घेतली आहे का? नसेल तर कधी घेणार आहात आणि घेणार असाल तर नेमकं कुठून घेणार आहात, कशा पद्धतीने घेणार आहात, काय काय अडचणी येत आहेत कमेंटमध्ये टाका. चर्चा करत राहू, तुमच्या मनातले प्रश्न लोकांपर्यंत आम्ही मांडत राहू. तोपर्यंत पाहत राहा आपला चॅनल, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशा पुढच्या नवनवीन व्हिडिओमध्ये, माहितीमध्ये, बातमीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय Maharashtra.